सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
सर्वप्रथम इचलकरंजी शहरातील तमाम नागरिक बंधू भगिनींना दीपावलीच्या शुभेच्छा. जे काही भाजपच्या वतीनं या इचलकरंजी शहरामध्ये इनकमिंग चालू आहे भाजप पक्षप्रवेशासाठी, त्याबद्दल बोलायचं झालं तर ह्या लोकांनी पूर्वी भाजपमध्ये प्रवेश केलेलाच होता, काय नवीन प्रवेश नाही आहे. एक दोन व्यक्ती वगळता हे सगळे जुन्या लोकांनी 2019ला सर्वांनी भाजप प्रवेश केलेली सगळी ही मंडळी आहेत. पण त्यांचं फ्युचर त्यामध्ये असेल, त्याबद्दल मी काल जे प्रवेश झाले त्या सर्वांना मी या निमित्तानं शुभेच्छा देतो. मुद्दा आहे, राहुल आवाडे साहेबांनी इचलकरंजी शहराच्या पाणी प्रश्नाचा विषय बाजूला ठेवून या इचलकरंजी शहरामध्ये बोर मारण्याचा जो सपाटा लावला आहे त्याबद्दल इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त पल्लवी पाटील मॅडम यांना पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही त्या संदर्भात योग्य त्या ठिकाणी भूजल विभाग जो आहे त्या ठिकाणी त्यांची तक्रार आम्ही केलेली आहे की या इचलकरंजी शहरामध्ये बोर मारत असताना त्या ठिकाणी परवानगी घेणे आवश्यक आहे. ते न घेता मूळ पाण्यासाठी जनता सगळे अंगावर येणार हे राहुल आवाड्यांना माहीत आहे किंवा त्यांच्या वतीनं जे भाजपचे नगरसेवक निवडणूक लढवणार आहेत त्यांना सगळ्यांना हे माहीत आहे. आणि ते ध्यान विचलित करण्यासाठी राहुल आवाड्यांनी त्या ठिकाणी बोर मारायचं काम या शहरामध्ये चालू केलं आहे. आणि या इचलकरंजी शहरातील धरती जी आपली सर्वांची धरती आहे त्याला काय वाटत असेल हो? या ठिकाणी एवढं छिद्र जर धरतीला तुम्ही मारणार असेल, ते जर चाळण करणार असेल तर या धरतीला काय वाटत असेल? आपण सुज्ञ आहात आवाडे साहेब. या इचलकरंजी शहराला पाणी द्यायचं सोडून बोर हा पर्याय काढणं योग्य नाही. पूर्वी इचलकरंजी नगरपालिकेने बोर मारले ते मलाबदे साहेब असताना, अलीकडच्या काळामध्ये त्या पाण्याचा हार्डनेस वाढल्यानं नगरपालिकेने सगळे बोर टेस्टिंग करून त्या ठिकाणी सगळ्या बोरवर लिहिलं की पिण्यायोग्य पाणी नाही आहे. मग हे जे बोर मारून ह्याचं जे पाणी काढणार आहे मग हे पिण्यायोग्य आहे का?
आपण जल पेयजल जे चालू केलं आहे ते सगळे एका बासनात बांधून सगळे एका कोपऱ्यात पडले, त्याचा पत्ता नाही. त्यामुळं इचलकरंजी शहरातील सर्व नागरिकांना मी या निमित्तानं आवाहन करतो की आपण आपली सोय बोर मारून घेताय, आमचं त्याबद्दल दुमत असायचं कारण नाही, पण ते पाणी पिण्यायोग्य नाही आहे आणि उद्या जर ह्यामधून गंभीर आजार निर्माण झालं त्याची सर्वस्वी जबाबदारी राहुल आवाडे यांच्यावर राहील. मी मगाशीच सांगितलं की या शहरामध्ये जवळजवळ 10 ठिकाणी म्हणजे 10 पॅनेल आमचे म्हणजे 40 उमेदवार आज मितीला आमच्याकडे सक्षम उमेदवार आहेत. राहिलेले 5-6 वार्डामध्ये चांगले उमेदवार आम्हाला मिळणार आहेत आणि त्यामुळं आमचे मगाशी जी पत्रकार बैठक झाली त्यामध्ये आम्ही सांगितलेले आहे आणि भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ह्या निमित्तानं मला या इचलकरंजी शहराचे खासदार यांनासुद्धा मी जागा करायचा आहे की आपणाला हा धोका आहे, आपण धोका वळगा. ज्यांना तुम्ही समन्वयक म्हणून नेमला त्यांनाच तिने भाजपमध्ये प्रवेश करून घेतला. त्यामुळं भविष्यामध्ये मोठा धोका खासदार साहेब असतील, राष्ट्रवादीचा गट असेल, त्या सर्वांना धोका निर्माण झाला आहे आणि आपण काळाची गरज ओळखून पुढं काय पावलं उचलायला पाहिजेत ह्या निमित्तानं मी खासदार साहेबांना विचारतो.
हाळवणचे काही भाजपचे कार्यकर्ते जुने जाणते नाराज आहेत, तुमच्या संपर्कात आहेत का प्रवेश करण्यासाठी महाविकास आघाडीमध्ये?
खासदार साहेबांच्या बरोबरच आज हाळवणकर साहेबांना हा इशारा आहे. आज कुठल्या गटामध्ये भाजपचा प्रवेश व्हायला ह्या गावामध्ये चर्चा चालू आहे. त्यामुळे हाळवणकर साहेब असतील, खासदार साहेब असतील, हे बहुजन समाजाचे नेतृत्व करणारे दोन नेता आहेत आणि तुम्ही खरोखर जागं व्हा, नाहीतर जी 20 वर्षापूर्वी काँग्रेस आवाडे काँग्रेस होती ती आवाडे भाजप व्हायला वेळ लागणार नाही. कालच्या प्रवेशापासून ती आवाडे भाजप झाल्या अशी या गावामध्ये चर्चा चालू झाली आहे. त्यामुळे ह्या दोन नेत्यांना मी या निमित्तानं आवाहन करतो की अजून वेळ गेलेला नाही, आपण जागं व्हा.